नमस्कार. सातारा जिल्हा परिषद आणि पंचायत समित्या निवडणुकीसंदर्भातचं काल सर्क्युलर आलं आहे, म्हणजे महाराष्ट्राचं सर्क्युलर माझ्या हातामध्ये आहे आणि जिल्हा परिषद पंचायत समितीचं जे आदेश आहेत, परिपत्रक हा शासनानं काल म्हणजेच 12 जून रोजी काढलेला आहे. त्याचा काय अर्थ आहे, सातारा जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये किती गट आणि गण झालेले आहेत आणि आरक्षण कसं पडणार आहे, मी तुम्हाला सांगणार आहे. खरं तर सातारा हे ग्रामविकास विभागाच्या वतीनं काल म्हणजेच 12 जूनला सर्क्युलर क्रमांक 36 हे काल जारी केलेलं आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या अनुमतीनं 19/7/56 6 मेच्या आदेशाच्या अंतर्गत महाराष्ट्रातील 32 जिल्हा परिषद आणि 336 पंचायत समित्यांचं आरक्षण कसं असेल आणि किती गट आणि गण असतील हे त्यांनी सांगितलेलं आहे. सर्क्युलर हे 24 पानाचं आहे, मात्र त्यातलं मी सातारा जिल्हा परिषद आणि पंचायत समिती तुम्हाला सांगणार आहे. सन 2017 साली जे आरक्षण पडलेलं होतं 64 जिल्हा परिषद गटापैकी, ते त्यात लोकसंख्येच्या आधारावर म्हणजेच सर्व सातारा जिल्ह्यातील गटनिहाय लोकसंख्येच्या आधारावर एक गट वाढलेला आहे, म्हणजे 64चा 65 गट झालेले आहेत आणि 130 गण झालेले आहेत. म्हणजेच काय, तर 2022ला च्या वेळी आरक्षण पडले होते, तुम्हाला माहीत असेल. ह्या आरक्षणाच्या वेळी एकूण 74 गट होते, त्यानुसार ते आरक्षण पडलं होतं. हे शासनानं आता कॅन्सल केलेलं आहे. म्हणजेच सांगण्याचा उद्देश काय, तर 74 जे आरक्षण पडले त्या पद्धतीनं आरक्षण आता पडणार नाही, नवीन आरक्षण पडणार आहेत आजच्या या सर्क्युलरच्या प्रमाणे. म्हणजेच गेल्या वेळचा जो 2017ला जे आरक्षण टाकलं होतं, 2019ला निवडणुका झाल्या होत्या, त्या पद्धतीनं एक गट वाढलेला आहे, म्हणजे 64चे 65 गट झालेले आहेत आणि 130 गण झालेले आहेत. माझ्यासमोर सर्क्युलरनुसार हे आहेत. महाबळेश्वरमध्ये 2 गट 4 गण, वाईमध्ये 4 गट 8 गण, खंडाळा तालुक्यात 3 गट 6 गण, फलटण तालुक्यात 8 गट आणि 16 गण, माण तालुक्यात 5 गट आणि 10 गण, खटाव तालुक्यात 7 गट 14 गण, कोरेगाव तालुक्यात 6 गट आणि 12 गण, सातारा तालुक्यात 8 गट आणि 16 गण, जावली तालुक्यात 3 गट आणि 6 गण, पाटण तालुक्यात 7 गट आणि 14 गण आणि कराड तालुक्यात 12 गट आणि 24 गण. म्हणजेच काय, 64चे गट 65 झालेत आणि कराड तालुक्यातला एक गट कमी झालेला आहे, तो मलकापूरचा असावा असं माझा अंदाज आहे. मलकापूर नगरपंचायत झाल्यामुळं 2017च्या नंतरचं म्हणतो मी ती, त्यामुळं तिथला गट कमी झाला असावा. म्हणजेच कराड तालुक्यात 12 गट आणि 24 गण झालेले आहेत. याचा अर्थ असा आहे की आगामी सातारा जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकामध्ये शासनाच्या आदेशानुसार 65 गण असणार आहेत, 130 एकूण गण असणार आहेत आणि खऱ्या अर्थानं आजपासून हे धुमशान सुरू होणार आहे. सप्टेंबर ऑक्टोबरच्या दरम्यान हे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक प्रत्यक्ष होईल असा अंदाज आहे. पाहत रहा Maharashtra Live.